श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व दिलं जाते. पौराणिक मान्यतेनुसार श्रावणात व्रत केल्याने आपले भविष्य खूप चांगले होते. भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते. या श्रावण महिन्यात केवळ सोमवारच नाही तर काही जण श्रावणी शनिवार किंवा काही जण तर पूर्ण श्रावणीसुद्धा पाळतात. श्रावणात विविध सणाची रेलचाल असते. श्रावणातील नागपंचमी व्रत, रक्षाबंधन, पिठोरी अमावस्या तसेच मंगळागौर हे सणसुद्धा या श्रावण महिन्यातच येत असतात. श्रावणातील व्रत केल्याने आपल्या घरात सुखशांती नांदते. तसेच श्रावण महिन्यात शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र, धतुरा अर्पण केल्याने आपली काही जी सेवा आहे, जी मनोकामना आहे ती पूर्ण होते. श्रावणी उपवास करून भगवान शिवाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होते. यंदाच्या श्रावणात 4 श्रावण सोमवार आले. या श्रावणातील दर सोमवारी महादेवाची म्हणजेच भगवान शंकराच्या पिंडीवर शिवामुठ वाहण्याचे वेगवेगळे धान्य आहेत. तर पहिल्या श्रावण सोमवार म्हणजे 28 जुलै रोजी शिवामुठ आहे तांदूळ. दुसऱ्या श्रावण सोमवारी 4 ऑगस्ट रोजी शिवामुठ होती तीळ. आता तिसऱ्या श्रावण सोमवारी 11 ऑगस्टला शिवामुठ आहे मूग आणि 18 ऑगस्टला शिवामुठ आहे जवस. या श्रावण महिन्यात महिलांचा हा आनंदाचा सण आहे, तो म्हणजे मंगळागौरी, ते सुद्धा या श्रावण महिन्यातच आहे. देवशयनी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू 4 महिन्याच्या योगनिद्रेत जातात आणि त्यावेळी या समस्त विश्वाचा कारभार भगवान शंकराच्या खांद्यावर असतो आणि म्हणूनच या चतुर्मासामध्ये महादेवाच्या पूजनाला विशेष महत्त्व दिलं जातं. महादेव हे सर्व वाईट गोष्टीचे नाश करणारे आहेत. म्हणूनच जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या आयुष्यामध्ये जे काही कष्ट आहेत, संकट आहेत, जे काही दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर झालं पाहिजे, म्हणूनच आवर्जून आपल्याला या महिन्यात भगवान शंकराची पूजा आणि सेवा करायची आहे. श्रावण महिन्यामध्ये आपल्याला दररोज शिवलीलामृत ग्रंथाचा 11वा अध्याय पठण करायचा आहे आणि तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही दर सोमवारी शिवलीलामृत पूर्ण ग्रंथाचं पारायण करू शकता. शक्य नसेल तर फक्त 11वा अध्याय तुम्ही रोज वाचू शकता. तसेच तुम्ही रोज ओम नमः शिवाय या मंत्राचा सुद्धा आपल्याला जप करायचा आहे. या मंत्राचा जप केल्याने सुद्धा तुमचं जीवनामध्ये जे काही दुःख दारिद्र्य असतं ते दूर होतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस खूप महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्याला काही उपाय आणि सेवा देखील करायच्या असतात. म्हणूनच श्रावण सोमवारी जर तुम्ही व्रत करत असाल किंवा जरी तुम्ही व्रत करत नसाल तरीसुद्धा शिवामुठ कथेची ही तुम्हाला कथा ऐकायची आहे. ही कथा श्रवण केल्याने सुद्धा तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात.
भगवान शंकर स्वतः तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण करतात. त्यामुळे जरी तुम्ही उपवास धरला नसेल तरी ही कथा तुम्ही अवश्य ऐका आणि तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना असतील ते भगवान शंकर नक्कीच पूर्ण होतील. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. श्रावणातील व्रत हे मनोकामना पूर्तीसाठी विशेष मानले जाते. हे व्रत करताना अनेक जण निर्जल देखील व्रत करतात, तर काही जण केवळ जल पिऊन व्रत करतात, तर काही भक्त फक्त एक टाईम संध्याकाळी जेवण करून सुद्धा हे व्रत करत असतात. तर तुमची भक्तीनुसार तुम्हाला जमेल तसं तुम्ही हे व्रत करू शकता. तर श्रावणातील सोमवारी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठल्यावर आपण अंथरुणावर आपल्याला भगवान शंकर आणि माता पार्वतीचं स्मरण करायचं आहे. नंतर स्नान करायचं आहे. स्नान करताना तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल असेल तर गंगाजल टाकून तुम्ही स्नान करा, नसेल तर तुम्ही गंगा मातेचं हे करून स्मरण करून तुम्ही आंघोळ करू शकता. नंतर पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचं आहे. सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच फलप्राप्ती लवकर होते असं सांगितलं जातं. त्यानंतर आपल्या घरामध्ये जर शंकराची पिंड असेल तर त्यांना आपण जलाभिषेक किंवा दुधाभिषेक तुम्ही करून घ्यायचा आहे. आपल्या पिंडीला नंतर भस्म लावायचं आहे, पांढरी फुलं अर्पण करायची आहेत, बेलपत्र अर्पण करायचं आहे, धूप दीप लावून तुम्ही पूजा करायची आहे. आता आपल्याला इथं शिवामुठ अर्पण करायचे आहे. श्रावणातील दुसऱ्या सोमवारी शिवामुठ आहे तीळ आणि तिसऱ्या सोमवारी शिवामुठ आहे मूग. तर आपल्या मुठीमध्ये तीळ घ्यायचा आहे. आपली मूठ जी आहे ती सरळ धरायची आणि थोडं पाणी टाकून ते शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. शिवामुठ अर्पण करताना आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र म्हणजे असा: शिवा शिवा महादेवा, माझी शिवामुठ ईश्वरी देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा, असा आपल्याला 3 वेळा म्हणायचा आहे. दिवसभर उपवास करायचा व संध्याकाळी देवाला बेल वाहून उपवास सोडायचा आहे. अशा रीतीने आपली ही पूजा पूर्ण झाली. पूजा करून झाल्यानंतर आपण दिवसभरामध्ये कधीही शिवामुठीची कथा ऐकू शकता किंवा पठण करू शकता. तर चला आपण कथा ऐकूया. आटपाट नगर होतं, तिथे एक राजा होता. त्या राजाला 4 सुना होता. 3 सुन्या आवडत्या आणि एक सून नावडती होती. आवडत्या सुन्याला तो चांगलं सांभाळायचा, परंतु नावडती सुनेला तो उष्ट जेवायला द्यायचा. रानात गुरं राखायला त्यांना ठेवलं होतं. श्रावण मासाला पहिल्या सोमवारी ही नावडती सून रानात गेली. तिला तिथं नागकन्या भेटल्या. नागकन्येने विचारलं, बाई बाई कुठे जाता? तर नागकन्या म्हणली, महादेवाच्या देवळी जाता शिवामुठ वाहता. तर ती म्हणाली, याने काय होते? तर ती म्हणाली, याने तुमची भक्ती, तुम्ही जी भक्ती करता ती तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होते, तुम्हाला मुलं बाळ होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडील मनुष्यापासून सुखप्राप्ती होते. मग ह्या नावडती राणीने विचारलं, तू म्हणजे नागकन्याने त्या नावडतीला विचारलं, तू कोणाची गं? तर ती म्हणाली, मी आहे राजाची, मी आहे राजाची सून. तर ती म्हणाली, चल आम्ही चाललो देवळी, तू येते का? तर ती म्हणाली, ठीक आहे. मग ती राजाची सून नागकन्याबरोबर देवळात गेली. नागकन्या तिला म्हणल्या, बस. नावडती म्हणाली, काय गं बायानो, वसा वसा आम्ही शिवमुठी वसा वसतो, त्या वशाला काय करावे? तर ती म्हणल्या, चिमूटभर तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावे, गंधफुले घ्यावे, 2 बेलाची पानं घ्यावे, मनोभावे पूजा करावी, तांदूळ घ्यावे आणि तोंडात शिवा शिवा महादेवा माझी शिवामुठ ईश्वरी देवा, सासू सासऱ्या धीरा भावा ननंद जावा भ्रातरा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून तांदूळ व्हावेत. जी शिवामुठ असेल ती व्हावी. उपवास करावा. उपवासा दिवशी उष्ट माष्ट खाऊ नये, दिवसा निजू नये. उपवास नाही निभावला तर दूध घेऊन रात्री झोपावे. अशा प्रकारे आपल्याला हे व्रत 5 वर्ष करायचं आहे. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जव आणि पाचवा आला तर सातू व्हावी. शिवामुठ करताना नागकन्याने तिला सर्व साहित्य पहिल्या सोमवारी त्या सोनेला दिलं. आता दुसरा सोमवार आला. दुसऱ्या सोमवारी तिनं उपवास धरला आणि सर्व साहित्य तिनं घरूनच आणलं. त्या दिवशी हिने मनोभावी पूजा केली, सारा दिवस उपवास केला. जावा नंदनंदाने उष्टपाष्ट दिलं तर तिनं गाईला खायला दिलं. शंकराची आराधना केली. दूध पिऊन ती निजून आली. नंतर दुसऱ्या सोमवारी, आता तिसरा सोमवार आला. ती रानात जाऊन नागकन्याबरोबर मनोभावे पूजा केली आणि म्हणाली, शिवा शिवा महादेवा माझी शिवामुठ ईश्वरी देवा, सासू सासरा दिरा भावा ननंद जावा भ्रातरा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तिनं तीळ वाहिले, उपवास केला, शंकराला बेल वाहिले, दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासऱ्याने तिला विचारलं, देव कुठे आहे? नावडतीनं जबाब दिला, देव फार लांब आहे, वाट कठीण आहे, काटे कुठे आहेत, साप आहे, माझा देव तिथं आहे. नंतर सर्व चौथ्या सोमवारी तिच्याबरोबर आले. सामान घेऊन ती देवळात जाऊ लागले. घरची तिच्या मागं आले. ती म्हणाली, नावडती म्हणाली, देवा मी रोज तुझा उपवास करते, तर माझ्या भक्तीला धावून ये रे देवा, असं म्हणत कोण जाणे नावडतीला चिंता पडली. तिने देवाची प्रार्थना केली. देवाने तिची करुण कहाणी आली. नागकन्या देवकन्या यांच्या सहवर्तमान सगळं देऊळ सुवर्णाचं झालं. हंड्या, ग्लास, पाणी सर्व सुवर्णाचं झालं. महादेवाची पिंडू स्वयंभू झाली. सर्वांनी देवांनी सर्वाला दर्शन दिलं. नावडती पूजा करू लागली, गंधफुले वाहू लागली. नंतर शिवा शिवा महादेवा माझी शिवामुठ ईश्वर देवा, सासू सासरा दिरा भावा ननंद जावा भ्रातरा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून शिवामुठ वाहिली. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढू लागलं. तिनं त्याला दागिने दिलं, आपली पागोटे खुंटीवर अडकवलं.
आणि मग ते बाहेर आले. बाहेर आल्यानंतर देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला. माझं पागोटी देवळी राहिलं. देवळाकडे आणायला गेला तर तिथं एक लहान देऊळ आहे. तिथं एक पिंड आहे. वर आपण केलेली पूजा आहे. जवळच खुंटीवर पागोटा आहे. तेव्हा त्यानं सुनेला विचारलं, हे कसं झालं? तर ती म्हणाली, माझ्या गरिबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्याने तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा भेटो. ही साठा उत्तराची कहाणी सफल संपूर्ण. तर तुम्हाला कहाणी कळलीच असेल की ती जी काही नावडती सून होती तिला फक्त शिवामुठ वाहिल्यामुळे ती आवडती व्हायली. त्यामुळं तुम्हीसुद्धा भगवान शंकराची सेवा करा. तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही शिवलीलामृतामधला 11वा अध्याय पठण करण्याचा प्रयत्न करा. शिवामुठ वाहण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जरी उपवास धरला असेल किंवा नसेल धरला तरीसुद्धा शिवामुठ वाहण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आणि जो काही मंत्र दिलाय तो सुद्धा तुम्ही शिवामुठ वाहताना म्हणा. जशी त्या राणीची इच्छा पूर्ण झाली तशी तुमचीसुद्धा इच्छा पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.